नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कृष्ण जन्माष्टमी कधी आहे? कृष्ण जन्माष्टमी तारीख 2025. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी आरंभ 15 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजून 19 वाजता होणार आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी समाप्ती ही 16 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6 वाजून 4 मिनिटांनी होणार आहे. कृष्ण जन्माष्टमी 2025 कोणत्या तारखेला आहे? तर यावर्षी श्री कृष्ण जन्माष्टमी 15 ऑगस्ट 2025 रोजी साजरी केली जाईल. कृष्ण जन्माष्टमी पूजाचा शुभ मुहूर्त काय आहे? कृष्ण जन्माष्टमी पूजेचा शुभ मुहूर्त हा 16 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजून 4 मिनिटं ते 12 वाजून 47 मिनिटांचा असेल. म्हणजे एकूण कालावधी हा फक्त 43 मिनिटांचा असणार आहे. मध्यरात्रीचा क्षण 16 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजून 26 वाजता. जन्माष्टमीला रोहिणी नक्षत्राची वेळ. रोहिणी नक्षत्र प्रारंभ 17 ऑगस्ट रोजी पहाटे 4 मिनिटांनी होणार आहे. रोहिणी नक्षत्राची समाप्ती ही 18 ऑगस्ट रोजी पहाटे 3 वाजून 17 मिनिटांनी होणार आहे. जन्माष्टमीचा उपवास अनेक लोक सूर्योदयापासून मध्यरात्रीपर्यंतच करतात. अनेक लोक सूर्योदयानंतर दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडतात. काही कृष्ण भक्त रोहिणी नक्षत्र किंवा अष्टमी तिथी संपल्यानंतर उपवास सोडतात. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.